नमस्कार, G S education and art या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की लहान मुलांना आपण शाळेत टाकणार आहे तर त्यांची बेसिक स्ट्रोक्सची प्रॅक्टिस आपण कशी घेऊ शकतो घरच्या घरी पण आणि शाळेमध्ये सुद्धा. तर त्याचप्रमाणे आज आप आजचा आपला विषय आहे की आपण लहान मुलांना अल्फाबेट तसेच numbers याची ओळख कशी करून देऊ शकतो. तर त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन दाबा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा. तर सुरू करूया आपला आजचा विषय की मुलांना आपण अल्फाबेट्स तसेच नंबरची ओळख कशी करून देऊ शकतो. तर आता मी ज्या पद्धतीने माझ्या मुलीला किंवा माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवते त्याच पद्धतीने तीच पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला फार काही महागडे खेळणे किंवा प्रोडक्ट आणायची गरज नाही आहे. जसं की आपल्याकडे सिम्पली असतात काही कार्ड्स पडलेले असतात. आता हे तुम्हाला इमेज उलट्या दिसतील हे numbers वगैरे, पण थोडं समजून घ्या, फक्त आपल्याला सांगायचं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे की ते कोरे जे कार्ड्स आहेत किंवा पेजेस आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि त्यावर कोणताही स्केच पेन असेल, मार्कर पेन असेल, त्याच्या मदतीने आपल्याला त्यावर आपले जे अल्फाबेट आहेत ते अल्फाबेट इंग्लिशमधले आणि त्या त्यासोबतच त्याचं जे चित्र आहे ते कसंही काय येईना, आता मला पण एवढे व्यवस्थित नाही आले आहे, तर ते आपल्याला ड्रॉ करायचे आहे. का तर हे मुलांना आपण खेळण्याच्या स्वरूपात देऊ शकतो खेळायसाठी. मुलं याच्याबरोबर खेळतात, त्यांना वाट मजा वाटते की हां मला कागद दिले आहे आणि खेळायला, काही कार्ड दिले आहे खेळायला. हे मुलं वाचतात. त्याचप्रमाणे त्याच्यावर जे आपण सिम्बो हे काढलेले आहेत चित्र, ते चित्रसुद्धा मुलं लक्षात ठेवतात. अरे हे काय आहे?
सन.
सन आहे. बघा आता सन आहे, मग एस फॉर सन कसं सांगशील तू हे?
S for sun.
S for sun. मग आता ही इतकी छोटी आहे, तिला मी अजून शाळेत पण टाकलेलं नाही, तिची ॲडमिशन पण अजून केलेली नाही आहे. तर असं नाही की मी तिचं कौतुक सांगते आहे, मुलं खूप शार्प असतात छोटी छोटी. तर अशाच पद्धतीने आपण आपल्या मुलांनासुद्धा शिकवू शकतो. काही मुलांना वेळ लागतो शिकायला, पण बरीच मुलं अशी असतात की ती इतक्या फास्ट शिकतात की आपण इमॅजिन पण करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपण जसं अल्फाबेट घेतले आहे तसेच नंबर पण घेऊ शकतो. आता ह्या नंबरच्या कार्डचा इतका छान उपयोग आहे की याच्यामध्ये आपण मुलांना जास्त नाही, अशी जरुरी नाही की तुम्ही वन टू हंड्रेड बनवा, नाही. नर्सरीच्या मुलांना वन टू ट्वेंटी वगैरे पर्यंतच असते, तर त्या मुलांसाठी आपण सुरुवातीला वन टू फाईव्हपर्यंतचेच असे कार्ड बनवायचे. सुरुवातीला तुम्ही त्यांना वन दाखवा, टू दाखवा, त्यांना ओळखायला सांगा की हे काय आहे. त्याच्यानंतर मग यामधूनच आपण क्रमसुद्धा त्यांना विचारू शकतो की हां टू आहे, टूच्या नंतर काय येतो बेटा, मग तो सांगणार तुम्हाला टू नंतर थ्री येतो. मुलं करून दाखवतात. आपण जर मुलांना अशा पद्धतीने शिकवलं ना रोजच्या रोज, तर मुलं करून दाखवतात. आणि आपण जर एक दोन वेळेस त्यांचा त्यांचं असं घेतलं ॲक्टिव्हिटी की क्रम क्रमवार किंवा सि सिक्वेन्सनी तुम्हाला लावून दाखव वन टू टेनपर्यंत, तर मुलं वन टू ट्वेंटी फिफ्टी का म्हणजे वरच्या वर्गातील मुलं तर हंड्रेडपर्यंतसुद्धा असे कार्ड्स आपल्याला जोडून दाखवू शकतात. तसंच आहे हे अल्फाबेटचं सुद्धा, ए बी सी डीचं.
याच्यामध्ये आपण आता मी फक्त कॅपिटल घेतलेली आहे कारण ही नर्सरीमध्येच टाकणार आहे, मी हिला फक्त कॅपिटल घेतलं आहे. याच्यामध्ये तुम्ही काही दिवसानंतर स्मॉल अल्फाबेटसुद्धा ॲड करू शकता किंवा मग वेगळेसुद्धा बनवू शकता आणि त्यांना जॉईन करायला सांगू शकता की हां कॅपिटल एस आहे मग स्मॉल एस दाखव, त्याच्यासमोर जॉईन करून जोडून दाखव, असं सुद्धा आपण करू शकतो. आता लिखाणाची प्रॅक्टिस आता हे झालं, पण आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे खेळणं खेळण्याचा वगैरे काही उपयोग, तर खेळणेसुद्धा आपण याच्यामध्ये यूज करू शकतो. आता हे खेळणं फार जुनं आहे, माझ्या मोठ्या मुलाच्या वेळेस मी हे आणलं होतं, फार सात आठ वर्ष झाले असतील त्याला. तर अशा पद्धतीचं हे खेळणं आहे, खूप छान आहे. याच्यामध्ये वेगळे वेगळेच कलर्स पण आहेत, अल्फाबेट पण आहेत, त्याच्यानंतर numbers पण आहेत. तर असे सुद्धा काही छोटे छोटे खेळणे, फार महागडे नाही पण छोटे छोटे खेळणे आपण आणू शकतो किंवा घरच्या घरीसुद्धा आपण मुलांसाठी बनवू शकतो. तर त्यासाठी मला हा एकदम बेस्ट वे वाटला. फ्लॅश कार्डचाच प्रकार आहे हा. जसं आपण मागे एक मी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही पाहिला असेल, तो नसेल पाहिला तर तो पण बघून घ्या. या पद्धतीने आपण खूप कमी खर्चामध्ये मुलांना मुलांनी फाडलं तरी काही हरकत नाही, आपण त्यांनी फेकून दिलं तरी काही हरकत नाही, आपण परत परत हे बनवू शकतो. आता दुसरी आणखी बेसिक गोष्ट आहे मुलांसाठी, ती म्हणजे लिखाण करायला शिकणे. तर लिखाण करायसाठी आपण जसं आधी आपण यूज करायचो पाटी आणि लेखन, आता माझ्याकडे लेखन संपले आहेत, मी तिला डिजिटल पाटीवरच देते लिहायला, का नाही तर तुम्ही म्हणाल की तुम्ही चॉक दाखवत आहे मुलांसाठी, तर चॉक योग्य नसतो वगैरे. तर अशा पद्धतीने सुद्धा आजकाल पाट्या मिळतात की जेणेकरून मुलं काही मुलं लेखन खातात, मग त्यांच्यासाठी ही पाटी खूप युजफुल असते. त्यावर मुलं लिहू शकतात आणि सिम्पली असं मिटवू पण शकतात. तर ही पाटीसुद्धा मुलांसाठी फार युजफुल आहे. किंवा मग आपला बोर्ड तर असतोच, त्या बोर्डवर एका साईडने आपण चॉकनी पेन्सिलनी कशाने लिहू शकतो आणि बॅक साईडने आपण मार्करनीसुद्धा लिहू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अजून काही त्रुटी असतील किंवा काही तुमच्या सूचना असतील तर सूचनांचे सुद्धा स्वागत आहे, कारण प्रत्येक व्यक्ती काही परफेक्ट नसतो. जसं मी माझ्या मुलीला किंवा माझ्या शाळेतील मुलांना शिकवते तसंच मी तुमच्यापुढे सादर करत असते. तर नक्की बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. पुढे भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.